बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण एकोणतीसावे. गजा घाबरला, पण त्यानं पूनमसमोर काहीच न बोलता मौन पाळलं. तो दवाखान्याबाहेर आला. त्यानं आजूबाजूस पाहिलं. बाहेर पाऊस व अंधार साथीनं येत आपली मांड बसवत होते. त्याला अंधारात एक कार दिसली. पाच सहा जणांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. तो परतला. मल्हार व पूनमला मागच्या दरवाजात आणलं. त्यानं शालकास त्याची बाईक आणावयास लावली. बाईकवर दोघांना बसवलं व गौरी असल्या दवाखान्यात सोडलं. मल्हार, येथून सकाळ होईपर्यंत बाहेर पडायचं नाही. तात्याजवळ मी गौरीच्या भावास बसवतो व मी पण उशिरानं एकटंच येतो. मल्हारनं मंजूताईनं फोन केला म्हणजे काहीतरी नक्कीच आहे हे ओळखलं. गजा तात्याजवळ गेला. तात्यांना बराच आराम वाटत होता. तात्यांशी बोलत धीर देत तो बानाका गौरीजवळ असल्याचं सांगत शालकास तिथंच थांबवत परतला. त्याआधी त्यानं बबन्यास बाहेर जेवणासाठी पैसे देत आम्ही सारे मध्येच झोपतो हे इतरांना ऐकू जाईल अशा आवाजात कळवलं. गौरीजवळ बाना बराच वेळ बोलत बसली. बाळास कौतुकानं पाहिलं. नंतर गजाही आला. गजादा, कितीतरी महिन्याने असं एकत्र आलो ना, काय दिवस होते ते. तुम्ही मुलांना रात्रीचे शिकवत राहायचे आणि मी रात्री दवाखान्यात पेशंट नसले तरी पेशंटची वाट पाहत बसून राहायची. समरूपतेची प्रमेय शिकत राहायची. अक्का, येथील ते दिवस पुन्हा माघारी बघ. मल्हारी मार्तंड लोकांना बुद्धी देईलच. गजा मल्हारकडे पाहत आपल्या अक्कास हिंमत देत होता. गजादा, भीती वाटते रे, अशी रात्र पुन्हा उगवेल की नाही. आज एकत्र आहोत हे शेवटचं एकत्र येणं ठरतं की काय? गजा व मल्हारच्या काळजात धस झालं. बाने, भरोसा नाही का? निदान तुझ्या भावावर तर ठेव. मल्हार कळवळून बोलला. अक्का, माझा मल्हार असेपर्यंत तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. गजा निग्रहानं बोलला. गजा, दुपारपासून दवाखान्याच्या बाहेर रोखलेल्या नजरा पाठलाग करत होत्या. दुपारी तर तू वहिनीकडे जात होता तेव्हा तर सारं सारं निष्ठच चाललंय. आजी आणि तात्याही जे आहेत ते आमच्या कबरी खोदत आहेत. कुणासाठी जगायचं? तिला पुढं बोलणं शक्य झालं नाही. गजाला वाटलं होतं की बाहेर आपण पाहिल्या संशयित नजरा व हालचाली बानाकास माहीत नसाव्यात, पण आता बाना बोलली व तो हादरलाच. तो मल्हारकडे असहाय्यपणे पाहू लागला. बाने, पळशी मनोली कनोली ज्याला थरथर कापायची त्या बर्मा ठगाची नात आहे तू. मग का घाबरतेस तू? कितीही नजरा पाठलाग करू देत, तुझ्या पुढे आम्ही दोघं आहोत. मल्हार आवेगानच ती गच्च बिलगली. सकाळीही पाऊस सुरूच होता. दिवसा आपणास कुणीच काही करू शकत नाही याची मल्हारला खात्री होती. ते तिघं आल्या रस्त्यानेच परतले. तात्या दुसरा झटका येऊन गेला असला तरी तात्या आता बरेच सावरले होते. मंजूचा पुन्हा फोन आला. तिनं मल्हारला संतापातच खोटं बोलल्याबद्दल झापलं. दादा धुळ्याला असून तू खोटं बोललास? तायडे, का उगीच तुझं टेन्शन वाढवायचं म्हणून बोललो, बाकी काही नाही. तात्या सिरियस होते व गौरी वहिनीही ॲडमिट होत्या म्हणून आलो होतो. आज निघतोय परत. मुळीच नाही मल्हार, आता गजा व पूनम सोबतच थांब. बघ आत्ताच पळशीत फोन करत सात आठ लोकांना बोलावून घे. कदाचित ते आजी आज उद्या राहणार नाहीत. आमचं सरलाताईंशी बोलणं झालं. तुम्ही तात्याची काळजी घेत तिथंच सर्वजण एकत्र थांबा. बाहेर सहसा निघू नका. आम्हीही पळशीत निघतोच. निशांतनं मंजूकडून फोन घेत मल्हारला समजावलं. निशांत, काय घडतंय आणि तुम्हास कसं कळतंय हे सारं? न राहून मल्हारनं विचारलंच. मल्हार, माणसाचं मन हे अजब रसायन आहे. ते कधी कुणाचा दुस्वास करत मारायला चिंतेत तर कधी अचानक प्रेमाची पाखरण करायला लागतं. तुर्तास मी एवढंच सांगतो की माई सुभद्रा मामी तुझी आईच तुझी काळजी घेते असं समज. मल्हारचा आपल्या कानावर विश्वास बसेना. आपली माणसं पालटतात, परकी जवळ येतात. माई आंबा खाल्ला म्हणून जळता निखारा मांडीवर ठेवणारी, आबांना सळो की पळो करून सोडणारी माई, आपली जातकुळी लोकांना सांगणारी, घराबाहेर काढणारी, तीच माई आपली काळजी घेते.
तो सुन्न होत बसला. निशांत व मंजू काय बोलते याकडे त्याचं लक्षच नव्हतं. सायंकाळपर्यंत तात्यांना दवाखान्यातून सोडलंच नाही व गौरीलाही नाही. दुपारी बाहेर आणखी एक गाडी येत दवाखान्याबाहेर उभी राहिली. संशयित वाढले, नजरा वाढल्या. आजची रात्र इथंच काढावी लागेल हे मल्हार व गजा समजून चुकले. गजानं नाडकर्णी सरास फोन करत काही लोकांना दवाखान्यात पाठवण्याबाबत सुचवलं. पण तोवर पळशीत बाहेर एवढा जोराचा पाऊस व त्यातच सुलकन आजी गर्दी करू लागली. आजीची घशाची घरघर वाढली. नाडकर्णी सर पाच पायरी डोंगरात जात परभताला भेटली. परभतनं एकाच पिटाळत मानास बोलावून घेतलं. डोंगरदादाचा भाना, अर्जुन असे चार पाच जण जमले. तीन मोटरसायकल काढणार तोच सुलकन आजीनं दम तोडला. सरलाबाईनं स्वतःला सावरत रावास फोन केला. अहो ऐका, आई गेली, आता तरी या ना. सरले, वेडी आहेस का तू? आम्ही आता मुंबईच्या पुढं गोव्याकडे चाललोय. इथून परतणं शक्य नाही आणि शक्य असतं तरी आलो नसतो. निदान लोक लाजेस्तव तरी या. सरलाबाई कळवळून म्हणाली. लोकांना कुणालाच पाहायला वेळ नाही. जे पाहतील म्हणतील त्यांना सारं निसरायला लाव. ठेव फोन. नाडकर्णी, देवरे, मायनार यांनी देवळा नाशिकला फोन केला. धुळ्याला गजास कळवलं. गजा, रात्री तू तात्याजवळच थांब. हवं तर सकाळी लवकर ये. तात्यांना काही सांगू नका. सकाळी तुझ्यासोबतच तात्यांना आणूयात. पण मल्हार व बाणासाठी माना व परभत येत आहेत, त्यांच्यासोबतच त्यांना पाठव. नाडकर्णी सरांनी व्यवस्थित समजावलं. पावसाला अजिबात खंड नव्हता. तुफानी वारा, झड व पाऊस एकसारखा सुरूच. गजानं तात्यास हळुवारपणे समजावलं. तात्या, सुलकन आजीसाठी बानाको व मल्हारला पळशीला जाऊ देऊ ना? आपण सकाळी जाऊ. गजा, एवढ्या रात्री नको पाठवू. उद्या सर्वजण जाऊ ना सोबत. तात्या गजास विनवावू लागला. तात्या ऐका, घरी सरलाताई एकटे आहेत, जाऊ द्या ना त्यांना. आजीची तब्येत जास्त काही झालं तर. गजा बाकी काही बोललाच नाही. तात्यांना समजावत गजा मल्हारकडे आला. तोवर मल्हारला निशांतचा फोन आला. मल्हार, तू आणि पूनम तुमच्या गाडीनं निघा. तुमचा पाठलाग होणारच. पुढे रस्त्यावर पळशीचे लोक थांबणार आहेत. गजाला बबण्याच्या गाडीवर आधी दुसऱ्या रस्त्यानं काढ, जेणेकरून पाठलाग करणाऱ्यांना चकमा देता येईल. निशांत समजावत सांगू लागला. गजानं बबण्यास गाडी काढावयास लावली. तो हायवेच्या रस्त्यानं निघाला.
गजा सर सोबत पूनमताई नाही आली. बबण्या, पूनमताई व मल्हार शॉर्टकटच्या रस्त्यानं निघणार. आपण हायवेच्या रस्त्यावरून बारीपर्यंत जात उड्डाणपुलावरून पुन्हा परतू. बबन्या चमकला. काहीतरी उलटं घडतंय हे त्याला समजलं, पण गजा जवळ असल्यानं त्याला फोनही करता येईना. तो तगमग करत तिकडच्या फोनची वाट पाहू लागला. मागून दोन्ही गाड्या पाठलाग करत येऊ लागल्या, पण बारीपासून बबन्याच्या गाडीने युटर्न घेताच ते भांबावले व तिथेच थांबले. बऱ्याच वेळेनंतर बबन्यास फोन आला. बबन्यानं फोन उचलला, पण गजाजवळ असल्यानं तो तुटक बोलू लागला. सोबत गजासर आहेत, चकमा देण्यासाठी परत फिरवीत गाडी गा दवाखान्यात नेतोय, बहुतेक दुसऱ्या रस्त्यानं. बबन्यानं फोन ठेवला. बबन्या, कोण होतं रे? गजासर पळशीहून विचारत होते. कोण होते? गजासर गाडी दवाखान्यात नेऊ ना. बबन्या विषयाला कलटी देत दवाखान्यात आला. तोच परबतदाचा फोन गजास आला. सर, पूनमताई व मल्हार सर अजून आले नाहीत. त्यांचा फोनही नेटवर्क बाहेर येतोय. आम्ही हायवेवर थांबलो त्यांची वाट पाहत. का दवाखान्यातच येऊ? परबतदा, ते तर पाच पायरी डोंगराच्या शॉर्टकटच्या रस्त्यानं केव्हाच निघालेत. तुम्ही त्याच रस्त्यावर थांबणार होते ना? परबतदादाला घोळ लक्षात आला. ते घाबरले. त्याने धुळ्यात गाडी घातली व शहरातील रहदारी चेंधत शॉर्टकटच्या रस्त्याला लागले. डोंगराळ रस्त्यातून पूनमला घेत मल्हारची गाडी पुढे धावतच होती, पण त्यांना मानादा परबतदा भेटेनात म्हणून त्यांना आशा सोडत गाडीचा वेग वाढवला. त्याच्या मागून हायवेवरून बारीपासून परतल्या दोन कार्स येऊ लागल्या आणि मग बऱ्याच अंतरावर परबतदा व माना यांच्या मोटारसायकली. सारा ताफा पाठलाग करत पळशी गोळा करीत होता. डोंगराळ भागात अंधारात व भर पावसात मल्हार गाडी पळवत होता, पण तरी पळशीच्या आधीच दोन्ही कार्सनी त्याची गाडी गाठलीच. भरकन गाड्या पुढे जात रस्त्यावर आडव्या झाल्या. धाड धाड सारे उतरत तलवारी, चैन व साखळ्यांनी मल्हारच्या गाडीवर सपासप वार करू लागले. एकानं दरवाजा तोडत मल्हारला बाहेर खेचलं. मल्हारकडे काहीच नव्हतं. अंगावर चैन व साखळीनं वार होऊ लागले. तोच पूनम किंचाळत बाहेर आली. दोघा तिघांनी तिला धरलं. मल्हारच्या मानेभोवती साखळी गुंडाळत दोघे विरुद्ध दिशेने खेचू लागले. मल्हारच्या मानेभोवती साखळीचा फास आवळला जाऊ लागला. मल्हारचा श्वास रोखला जात डोळे गरागरा वर चढू लागले. एकानं पूनमच्या खांद्यावरच तलवार ठेवत साडीचा पदर खेचला. ते पाहताच मल्हार मानेच्या साखळीचा फास विसरला. त्याच्या नजरेसमोर चित्रविचित्र आकृत्या उमटू लागल्या.
मुरळी जीव तोडून घाटी वाजवतोय, वाघ्या घोळ वाजवतोय तर दुसरा वाघ्या जीव तोडून लंगर तोडतोय. संबळ घाटी घोळ आवाज चढतोय व लंगरला वाघ्या हिसका देतोय. मल्हारच्या हाताची पकड गाडीच्या दरवाजावर बसली. खाडकन दरवाजा तुटला व त्यानं तोच साखळी ओढणाऱ्याच्या अंगावर जोरात भिरकावला. तो कोलमडत खाली पडला. सुटलेल्या साखळीचं एक टोक ढिलं पडताच लंगर तोडावा तसंच दुसरं टोक मल्हारनं जोरात ओढलं. दुसराही जोरात त्याच्यावर आदळला. मल्हारनं श्वास सोडला आणि हातातल्या साखळीनं सपासप वार करत दोघांना भुई सपाट करत तो पूनमकडे धावला. पूनमला धरल्या माणसाच्या गळ्यात साखळ अडकवत त्यानं त्याला पाठीवर घेत जोरानं आपटलं. त्याच्या हातातली तलवार खाली पडली. मल्हारनं तलवार उचलत त्याच्या पायावरच वार केला. रक्ताची चिरकांडी दाबत तो खाली रस्त्यावर पाण्यात पडत ओरडू लागला, अकेले अकेले मत जाना, सब मिलके काटो रे दोनों को. मल्हारनं पूनमला ओढीत पाठीमागं घेतलं. तिच्याकडे तलवार देत स्वतः साखळी उचलली. बाना, तुझ्या बर्मा बाबास पाहिलं नसलं तरी नजरेसमोर आण. जवळ येईल त्याचं तंगडं तोड, सोडू नको साल्यांना. मल्हार त्वेषानं म्हणाला आणि साखळी जोरानं घुमवत एकाला जोरात हिसकला. तो समोर पडताच पाय वाकवत गुडघाच कमरेत घातला. तो जोरात किंचाळला. या साल्यानो मारा, मार्तंडाची शपथ घेऊन सांगतो, मरू पण त्याआधी एकालाही जीवन सोडणार नाही. उरल्या सहा जणांनी अंतर ठेवत दोघांना घेरलं. मल्हार पूनमला पाठीशी घेत साखळी फिरवू लागला. तोवर एकानं डाव साधलाच. त्याची तलवार मल्हारचं शर्ट फाडत छातीवर छेद करत खाली उतरली. मल्हारला जोराची सनक गेली व रक्ताची धार पोटावर वाहत असावी. दूरवर मोटरसायकलीचा उजेड व आवाज ऐकू येऊ लागला. मल्हार गोल गोल साखळी फिरवत पूनमला वाचू लागला. अरे किसी एक को तो काटो पहिले. पुन्हा एक जोशानं चालून येत चेनचा सपका पूनमवर मारला. पूनम सरळ तलवार ढकलली. त्याला लागली नसली तरी तो मागं सरकला, पण त्याची चैन पूनमच्या पाठीत पोटावर वळ उठवत गेली. असह्य वेदनाने पूनम खाली बसली. संधी साधत एकानं वार केलाच. पूनमच्या दंडावर तलवारीचा घाव खोल घुसला. गाड्या अगदी जवळ येताच पळावं की मारावं या संभ्रमावस्थेत असतानाच माना जोराची आरोळी ठोकत कुऱ्हाड फिरवत तुटून पडला. परबतदाही गाडी उभी करत मागची कुऱ्हाड घेत धावला. अर्जुन व भानानं मल्हार सर्व पूनमताईस बाजूला घेतलं. मानावर परभत दादानं आपली मनगटाची ताकद दाखवायला सुरुवात केली.
नामर्दानो, दहा जण मिळून एकाच घेरता का रे? दम असेल तर आमच्या दोघांशी लढून बघा. परव्या, एकेकाच्या मानात छाट कुराडी, एकही चिलट परत जायला नको. मानादा, परबतदा, ऐका, जीवे मारू नका. तंगडी हाना हवा तर एकही पळायला नको. सर, तुम्ही घाबरू नका. आम्ही तुरुंगात जाऊ, पण यांना जिथंच काढतो आज. पुन्हा जन्मात पळशीचं नाव काढणार नाहीत. मानादा नको, ऐक, हे सारे भाड्याच्या तट्टू आहेत, यांना जिवंत ठेवा. मोरक्या तर कळेल. माना व परबतनं एकेकाच्या पोटऱ्या व मांड्याच फोडल्या. सारे पहाटेपर्यंत मातीत लोळू लागले. परबतनं एकाच पाठवत पोलीस स्टेशनला कळवलं. अर्जुनच्या गाडीवर मल्हार व पूनम ताईस पळशीला पाठवलं. पूनमनं दवाखान्यात येताच मल्हारच्या छातीच्या घावावर मलमपट्टी करत इंजेक्शन दिलं. स्वतःही दंडावर पट्टी बांधली. सकाळी गजा व बबन्या तात्या व गौरीस घेत पळशीत आले. पोलीस साऱ्या गुंडांना धुळ्याला घेऊन गेले. सोबत परबत धनगरासी नेलं. बाना, सरलाबाई, मल्हार व तात्याने सुलकनबाईस खांदा दिला. गजानं मडकं धरत पाणी दिलं. दुपारी पोलिसांनी परत येत बबन्यास उचललं. साऱ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. तात्यांचा विश्वासू ड्रायव्हर व तोच या प्रकरणात सामील निघाला म्हणून मानानं बबन्याच्या कमरेत लात घातली. पण धक्के तर अजून पुढेच बसणार होते. रात्री माईचा मंजूस फोन आला व एकच धावाधाव उडाली. मल्हार व बाणाच्या पाठलागाचं सारं नाट्य घडत असतानाच बबन्याची रात्री गंगाधररावांशी संपर्क तुटला होता. त्याच्याशी बोलणंच होईना. राव राव तर वेगळ्याच गलोरीत गुंग होते. राव, गार्गी, गणेश पळशीहून निघताच देवळ्याला आले होते. त्यांनी माईस घेतलं. माई, आता नाटकं पुरे झालीत. सारी कागदं तयार आहेत. सया करत उर्वरित जमीन माझ्या नावावर कर. गणेशनं धमकीच दिली. माईला पश्चाताप वाटू लागला. त्याचा जमिनीवर हक्क होता तो जमीन मंजूकडे सोपून नामानिराळा होतो व या गणेशचा रंगरावाच्या संपत्तीत काही संबंध नसताना आपण एवढं देऊनही याची हाव कमी होत नाही. ती नाईलाजानं त्याच्यासोबत गोव्याला निघाली. राव माईच्या घरी आल्यापासून सारखे फोन सुरूच होते. बोल, तात्यांना येऊन पूनमसोबत धुळ्यास आलोय. ठीक आहे. रावानं फोन घुमवत धुळ्याला तयारीत थांबल्यानं दवाखान्यात पिटाळलं. नंतर सायंकाळी पुन्हा फोन.
मल्हारही येथेच आलाय. सारखे फोन सुरूच. माईला राव व गणेशच्या बोलण्यावरून समजू लागताच मंजूस मेसेज पाठवत सारं कळवू लागली. आता माईला मल्हार व पूनमबाबत अचानक काळजी वाटू लागली. रावासही सारे ठाण्याला आले. तिथून पालघरच्या म्होरक्यास भेटले. मागच्या वेळी ती सुटली. आता दोघे सोबतच बिळाबाहेर धुळ्याला सापडतील. रात्रीच उडवायला होतं. दोघांना उडवा, यावेळेस सुटायला नकोत. रावांनी ब्रीफकेस देत नटवरला सुनावलं. राव, मागच्या वेळेस आम्ही प्रयत्न केलाच, पण मध्येच ती कुत्री व त्याचा मालक आडवा आला ना, त्याला आम्ही काय करणार? सांगत होतो तिला पळशीतून बाहेर काढा, लगेच उडू. माझी माणसं तेव्हापासून सारखी धुळं व पळशी करत मागावर आहेत, पण आता दोन कामं असल्यावर एवढ्यानं काय होईल? नटवर नटवर भरोसा नाही का? तुझ्या बापापासून संबंध आहेत. काम फत्ते करा, तोवर आम्ही गोव्याला थांबतो. काम झालं की मागाल त्यापेक्षा जास्त देऊ. मग आज रात्री दवाखान्यातच काम फत्ते करायला लावतो. राव परत ठाण्यास व तिथून गोवा हायवेला लागले. फोन येत होते. माई मंजूस मेसेज पाठवत होती. मध्ये सुलकनाजी गेल्याचा सरलाबाईंचा फोन. नंतर साऱ्याने जेवण आटोपली व निघाली. रायगड जिल्हा ओलांडला. पुढे रत्नागिरी जिल्हा लागणार होता. कशेडी घाट लागला. दोन तीन दिवस सारखा पाऊस सुरू होताच. थंड वारा, किर्र अंधार, वाहतूक कमी झालेली. मोबाईल रेंज गेली. फोन येणं बंद झालं. पुढे घाटात रस्त्यावरच झाड पडलेलं. रस्ता बंद. गणेश उतरला, मागोमाग राव व गार्गीही उतरली. झाड प्रयत्न केल्यास बाजूस करून गाडी निघू शकते म्हणून तिघे झाड ढकलत बाजूला करू लागले. माई गाडीतून उतरल्या. मंजूचा काही मेसेज आलाय का हे पाहण्यासाठी विरुद्ध बाजूस त्या लांब जात उभ्या राहिल्या. एक नजर साऱ्यावर, पण अंधारात काही दिसेना. तोच तोच धाड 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 धाम धुम, एकच मोठा आवाज. आवाजानं अंधारातही घाटात एकच गलका उठवला. वरची मोठी दरड अचानक कोसळत झाड बाजूला करणाऱ्या राव, गणेश, गार्गी व गाडी साऱ्यांनाच आपल्या मलब्यात घेत खाली दरीत झेपावली. चिखल, माती, दगड, रबडी व झाडोरा सहारा मलबाच दरीत घसरत होता. घसरता घसरता हात व मान वर असलेल्या राव, गणेश व गार्गीला आधार सापडला. पण पण आधार कसला? मृत्यूदाहिनीच. दरीतल्या भागातून विजेची लाईन गेली असावी. मलब्यानं जिवंत तार तुटली होती व तीच या तिघांच्या हातात सापडली होती. तार दुसऱ्या बाजून तुटेपर्यंत तिघे चिखल माती दगडात शिजू लागले. ना आवाज ना कसली जाणीव, नुसतं मलब्यात शिजणं. ताण सहन न झाल्यानं तारेचं दुसरं टोक तुटताच उर्वरित मलब्यासोबत खाली दरीत घसरणं व वरून दगड माती चिखल शिजून मलब्यात चिरसमाधी. ना हाक ना बोंब. शिवशंभो कैलाशीचा राणा विध्वंसक, त्याचंच रूप मल्हारी मार्तंड. आपला भंडारा उचलत वचनात अडकल्या भक्तांना वचनातून मुक्त करू पाहत होता जणू. ती हयात असेपर्यंत मी साथ सोडणार नाही. मल्हारी मार्तंडांना आपल्या जुन्या भक्तांचाही बदला घेत न्याय द्यावासा वाटला असावा. माई लांब असल्यानं काही ढिगारा तिच्याकडे आला, पण तो माईला घेत रस्त्यानंच मागं उतरू लागला. दगडाच्या माऱ्यानं माई शुद्ध हरपत रस्त्याच्या कडेला लागल्या. सकाळ पावे तो अंधार व पाऊस बरसत राहिला. येणारी वाहनं दरड कोसळलेली व रस्ता खचलेला पाहून माघारी जेमतेम रिव्हर्स घेत वळवत निघून गेली. काही थांबली. सकाळी बऱ्याच उशिरा कडेला दबलेली बाई पाहताच काहींनी मदत बोलावली. बाईला बाहेर काढत दवाखान्यात नेलं. दरीत गाडीचं टप दिसत होतं, पण एक सारखा पाऊस व वरून पुन्हा दरड कोसळण्याची शक्यता. यानं दरीपर्यंत जाताच ना. महामुश्किलीनं सायंकाळपर्यंत क्रेननं गाडी काढली, पण शिजलेले ढिगाऱ्या तसेच, कुणाच्या लक्षातच आलंच नाही. रात्री माई उशिरा शुद्धीवर आल्यावर उकल झाली. पुन्हा सकाळी उजाडताच मदतकार्य सुरू झालं. छिन्न विच्छिन्न शिजलेल्या देहाची मुटकुळे बाहेर निघाली. Balasaheb, Bhadane sir, Nadkarni sir, Gaja sir, Sameer, Nishant, Manju, Malhar, Poonam व सरलाबाई सारे निघाले. तात्यांना नेलं नाही व तात्याही गेले नाहीत. खरं तर कुणालाच जावंसं वाटत नव्हतं. एवढा मोठा कट रचत मल्हार व बाणास मारण्यासाठी टोळी पाठवत स्वतः दूर जाऊ पाहत होते. सुलकन आजीला खांदा व पाणी देण्यास नकार देत होते. त्यांनाच आज खांदा देण्याची वेळ येत होती. साऱ्याने शवागारात ठेवली प्रेतं पाहताच आसवं गाळली. सरलाबाईनं हंबरडा फोडला. रावास त्यांच्या कसाही करणीनं शिक्षा मिळाली होती, पण गार्गीचं काय? संगत व चुकीच्या माणसाची बाजू घेत होती, त्याची तिला शिक्षा मिळाली जणू.
बाणाचा कायम तिरस्कारच करत आली. बाणाबाबतच्या साऱ्याच बाबींचा तिरस्कार. त्यातूनच मल्हारला बाणापासून तोडणं आलं. गणेशचंही तसंच, मल्हारचा द्वेष, त्यासाठीच तो गार्गीशी मिळाला. साऱ्यांबाबत तात्पुरतं दुःख वाटलंच, ते साहजिकच होतं. माईलाही गणेश व गार्गीचं दुःख वाटलं, पण त्यांनी संपत्तीच्या सोसापायी माईलाही छळलं होतंच. रावाबाबत तर कुणालाच विशेष वाटलं नाही. तरी मल्हार व मंजूनं मनात कसलंच क्लिमिश न ठेवता सारी प्रेतं ताब्यात घेत विधिवत अंत्यसंस्कार केला. चित्तेच्या ज्वाळा उठल्या. मल्हार, पूनम तुमच्या दोघांच्या आईवडिलांचा मारेकरी अग्नीच्या स्वाधीन होतोय. सरलाबाई तडफडत उद्वेगानं बोलल्याच. ताई, माणूस ज्याच्या त्याच्या पापपुण्यानं जात असला तरी त्याच्या मरणानंतर जात्या जीवाविषयी मनात क्लिमिश नसावं. जाणाऱ्यांच्या हयातीपर्यंत साथ देण्याचं वचन होतं. आज त्यांनीच मला मुक्त केलं. एका वर्षाच्या आत तात्या व सरलाबाईनं नंतर लवकरच मल्हार व बाणाचं पळशीतच धूमधडाक्यात लग्न केलं. सारे जेजुरी गडावर दर्शनाला गेले. मल्हारनं बाणास उचलत गडाच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. बाणा लाजतच मल्हारला बिलगली. म्हाताऱ्या तात्यानं व गजानं जोरानं येळकोट येळकोट जय मल्हार घोषणा केली. मल्हार वारी मोतियानी द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. गड जेजुरीचे आम्ही रहिवाशी, देवाचा झेंडा पाहिला दुरुनी. बाणानं मनापासून मागितलेलं वारीचं दान तिला जणू आज स्वतःच मल्हारी मार्तंड देत होता. धन्यवाद. लेखक श्री वासुदेव पाटील लिखित मल्हार गाठा या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.